प्लास्टिक वापराविरोधात Mumbai Mahapalika आता ॲक्शन मोडवर आली आहे. प्लास्टिक पिशव्या वापरणाऱ्या ग्राहकांवर सुद्धा आता दंडात्मक कारवाई होणार आहे. प्लास्टिक पिशवी वापरल्यास विक्रेत्यांसह ग्राहकाला सुद्धा दंड भरावा लागणार आहे. MPCBचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी या संदर्भात सूतोवाच केलंय. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि महापालिकेच्या प्लास्टिक बंदीवरील कारवाईला आता वेग येणार आहे. प्लास्टिक विरोधी कारवाई करताना विक्रेता आणि खरेदीदार असा कोणताही भेदभाव केला जाणार नाहीये. पहिल्या टप्प्यात प्लास्टिक वापरणाऱ्यांना 5000 रुपये दंड होणार. आपले प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत आहेत, अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊ. धनंजय, खरं तर आतापर्यंत विक्रेत्यांवर कारवाई होत होती, मात्र तरीही प्लास्टिकचा वापर हा सुरू असल्याचं दिसत होतं. आता ग्राहकांवर सुद्धा कारवाई होणार आहे, वापरावर नियंत्रण येईल यामुळे असं वाटतं?
विक्रांत, जर आपण पाहिलं तर महापालिकेने 2018 साली प्लास्टिक बंदीचा कायदा आणला आणि त्यानंतर मुंबईसह आजूबाजूच्या परिसरामध्ये प्लास्टिक बंदीवर बंदी करण्यात आली आणि त्यानंतर जे विक्रेते आहे यांच्यावर ही कारवाई केली जात होती. मात्र तरीसुद्धा प्लास्टिक वापर हा सुरूच असलेला आपल्याला पाहायला मिळाला. याबद्दल पालिकेने विविध धोरणं राबवली, कापडी पिशव्या वापरा, जनजागृती मोहीम अशा विविध गोष्टी केल्या, मात्र तरीसुद्धा प्लास्टिकचा वापर हा आहे तसाच पाहायला मिळत होता. आणि त्यामुळे आता महाराष्ट्र प्रदूषण मंडळ आणि पालिका यांच्या संयुक्ताने आणि त्याचबरोबर मुंबई पोलिसांच्या मदतीने आता फक्त विक्रेते नाही तर जे मुंबईकर आहेत, जे खरेदीदार आहेत, ग्राहक आहेत त्यांच्यावर सुद्धा ही दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. याचे दंड जे आहेत ते सुद्धा ठरवण्यात आलेले आहे. पहिल्या वेळेस हा दंड 5,000 असेल, दुसऱ्या वेळेस तो 10,000 असेल, 10 ते 10,000च्या जवळपास असेल, तर तिसऱ्या वेळेस हा 25,000 असेल. आणि त्यानंतर सुद्धा जर अशा प्रमाणात विक्रेते आढळले तर त्यांच्यावर थेट कारवाई, कडक कारवाई ही करण्यात येईल. अशा प्रकारचे जे आहेत ते नियमावली तयार करण्यात आलेली आहे. त्यामुळे एक आता पुन्हा एकदा एक अशी आशा आहे की या मुंबईकरांवर सुद्धा म्हणजे ग्राहकांवर सुद्धा अशा प्रकारचा दंड आकारण्यात येईल. त्यामुळे शक्यता आहे की प्लास्टिकचा वापर हा कमी प्रमाणात होईल अशी शक्यता आहे. मात्र प्रत्यक्षात आता नेमकं काय होतं हे पाहावं लागणार आहे आणि त्याचबरोबर कधीपासून ही कारवाईला सुरुवात होते हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. विक्रांत.
खरं आहे धनंजय, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे अंमलबजावणी नेमकी केव्हापासून होईल हे पाहणं महत्त्वाचं असेल आणि त्यानंतर प्लास्टिकचा वापर थांबेल असा आशावाद व्यक्त करूयात.